दारू रे दारू रे लय भारी दारू रे, बहिणीची पहिला दारूची.
सुपर यार, सुपर. हे जेवण कसं झालंय? मस्त झालं. एक
गणपती तुझी सोंड वाकडी, सरस्वती तुझी नथ.
बोल. हे veer legend ना.
ए भाताचा एक लॉट झालेला आहे, तर सेकंड लॉट टाकलेला आहे बघा इकडे. हा घ्या, टेबलवर नको, वजन आहे ना, खालीच राहू दे. कलेजी पेटा फायनली शिजलेला आहे बघा मित्रांनो, काय कलर आहे जबरदस्त. केंबळे काकीने जोर लावलेला आहे आज कलेजी पेटासाठी, सुपर. आता हे सगळं की सेकंड मॅच झाली की मग महिलांची संगीत खुर्ची होणार आहे. इथे जोशी वहिनी बघा कशा सायकलिंगची मजा घेत आहेत. लाजता कशाला, शाबास. अशी मजा घेता आली पाहिजे मित्रांनो बाहेर आल्यावर. इकडे मच्छी फ्राय होते मित्रांनो, बघताय तुम्ही. हे बघा, हे कच्चे आहेत, त्याला मीठ मसाले लावून ठेवले.
ए तुम्ही महिलांना गेम होता काय चालू?
त्या बघा इकडे मच्छी फ्राय होते.
तुमचा तर गेम चालू होता काय?
सुरमई आहे, सुरमई.
सुरमई फ्राय होते.
हा, इकडे मस्त पीठ वगैरे लावायचं काम चालू आहे बघा.
मग आम्ही करायची काय? तुम्ही जाऊ तिकडे जावा तुमचा.
सुपर.
आता ओढे बनवतोय का काय?
हे इकडे फ्राय झालेले आहेत,
मग जा तुम्ही, मी करते मग.
सुपर,
मुलांचं होते मग तुम्ही लेडीज लोकांचा घेऊया गेम.
जबरदस्त मित्रांनो. बस आता सगळं जेवण रेडी झालं आहे आपलं. फक्त ही मच्छी फ्राय झाली की आता लहान मुलांची संगीत खुर्ची होणार आहे तिकडे. ते झालं की मग आपण जेवू. जेवण झालं की मग मोठ्या लेडीज लोकांची संगीत खुर्ची खेळू. हे फायटर हरलेले आहेत, वीर फायटर. त्यांना वीर डेंजरनी हरवले सुपर ओव्हरला.
इसको ऑर्गेनाइजर बनाओ यार.
आता लहान मुलांची आहे ना संगीत खुर्ची होते मित्रांनो. बघा आता हे सगळे लाईनमध्ये उभे आहेत.
हा ठीक आहे. सगळ्यांनी पाठी कोणी हे इकडे लक्ष द्या, पाठी कोणी यायचं नाही, सरळ चालायचं गोल गोल.
अँकर आपले नियम समजवत आहेत लहान मुलांना.
ओके, पाठी आलं तर बाद.
पार्टी आले तर बाद.
ओके, आउट आउट.
आणि गाणं बंद झालं की पाठून नाही धावायचं, सरळ पुढून धावायचं आणि खुर्चीवर बसायचं.
हा पाठी गेला तर आउट आहे.
हे बघा, हे एकानीच कोणीतरी नियम सांगा रे, ते कावरे बावरे होतील.
ओके चलो
चला आता संगीत खुर्चीसाठी हे लोक रेडी झालेत. चला परत गेम चालू झालेला आहे मुलांचा, संगीत खुर्ची. या इकडे पोल आहे वैभवदा आणि तिकडे आहे प्रकाशदा. चला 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 चला, कोण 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 कोण, चिंगचॉंग चिंगचॉंग चिंगचॉंग. हा हा आउट, हा आउट, हा आउट, हा आउट, आउट, दर्श आउट. चला
ए तर तिकडे थंड आहे इकडे.
हे डान्स करत करा, डान्स करत, डान्स करत धावायचंय.
ए त्याचं नाव काय? तन्मयाचं ऋतिक.
चिटिंग नाही, चिटिंग नाही, चिटिंग केली की बाद.
ऋतिक आणि तन्मय फायनल फायनल.
हा हा डान्स करायचा आहे ऋतिक, डान्स करायचा, डान्स
हे स्टॉप नाही करायचा, नॉनस्टॉप धावायचा, तिकडे स्लो नाही व्हायचा.
करत धावायचं आहे.
हा फायनल आहे, फायनल.
आणि ह्याच्यानंतर जे महिलांचं संगीत होणार आहे ते पण डान्स
हा, फायनलची झुंज चालू आहे बघा. कोण जिंकणार, कोण जिंकणार? नशिबाचा खेळ आहे, आता नशिबाचा भाग आहे. आता नशिबाचा खेळ आहे, जवळ येईल तरच. ज्याला जवळ स्टॉप भेटला तर. ए, चिंचान विनर, चिंचान विनर.
बघून नाही लावायचे, बघून नाही लावायचे. महिलांना विनंती आहे, लवकर लवकर इथे यायचं.
फुल मजा मित्रांनो, फुल वनभोजनाची मनसोक्त मजा घेत आहेत सगळे लोक.
हे डान्स करा, डान्स करा. हे काय काय कोण आउट झालं तिकडे? ती खुर्ची नाही आहे ना, ती खुर्ची नाही आहे. हो वहिनी, ती खुर्ची नाही आहे ना, ती नाही आहे.
अरे एक पण टाळी वाजवत नाही, टाळ्या वाजवा लेजंड. <laughs> हे डीजे वाला किती वाजवतो?
आणि अशा प्रकारे
आपले सचिन आहेत, कुठल्याच कामाला पाठी नसतात कधीच. आपल्या 2 मॅच झालेल्या आहेत, खेळून झालेल्या आहेत. आता तिसरी जी फायनल होणार आहे त्यासाठी ना मैदानावरचा सगळा कचरा काढतायत बघा. हे बघा, एक नंबर माणूस, कधीच कुठल्या याच्यासाठी पाठी पुढे बघत नाहीत. आम्ही जेव्हा संडेला खेळायला जातो तेव्हा 20 लिटर पाण्याचं ड्रमसुद्धा घेऊन येतात आणि सगळ्यांच्या आधी हजर असतात. खूप आवड आहे त्यांना.
डॉट बॉल. ए वहिनी सांभाळून धावा.
हरलो जिंकलो तर आम्ही जिंकलो नसतो परत.
चिटिंग केलं.
आणि अजून एक खुर्ची बाकी आहे, अजून एक खुर्ची बाकी आहे, अजून एक खुर्ची बाकी आहे. अरे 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 अरे,
हरलेले आहेत.
संगीत खुर्चीचा विनर कोण असणार आहे?
सगळे मजा घेत आहेत बघा. हाय तन्मय आणि काशवी बॉलिंग टाकते बघा. शाबाश.
गावकरवाडीतील अजून एक महिला आउट झालेली आहेत आणि पण आमचा एक खंबीर खेळाडू अजून बाकी आहे. आमचा खंबीर खेळाडू बाकी आहे अजून.
हे कोण आउट झाला? तुम्ही आउट? अच्छा.
सात सात.
होल अँड सोल आपलं सगळं मटेरियल रेडी झालेलं आहे, बघताय तुम्ही. कलेजी पेटा, इकडे कोलंबी रस्सा, एकदम तर्री वगैरे जबरदस्त. कामेश आता काय होतं याच्यात?
जरा ते तिखट बनवतोय अजून, तिखट नाही झालं.
ओके ओके, एक नंबर जेवण. सेमी फायनल चालू आहे. केंबळे काकी जोर लावा. 3 मेंबर उभा आहेत. इकडे दिशा वहिनी, इकडे लोंढे वहिनी आणि या केंबळे काकी.
गेले गेले जावळे जावळे गेले.
जावळे गेले.
हॅलो चिगोन साहेब, चिगोन साहेब, चला एक मध्ये
कोण बनेगा विनर, येलोंडे या फिर केमले? फायनल. हे क्लॅप होऊ द्या, क्लॅप होऊ द्या सगळे लेजंड.
सर्वांना पार्टी भेटणार आहे.
महेंद्रा, महेंद्रा क्लॅप, महेंद्रा. सगळे दमले.
केंबळे मॅडम जिंकल्या की सर्वांना पार्टी भेटणार आहे केंबळे भाऊजींकडून. बघा त्यांचे लक्ष बघा कसं आहे. एका खुर्चीसाठी, हॅलो, एका खुर्चीसाठी
कोण जिंकणार आहे? आता ही खुर्ची जी आहे ना ती नगरपालिकेची सीट आहे.
नगरपालिकेची सीट इथे आहे.
जो जिंकेल त्याला आपण नगरपालिका ताब्यात देऊन टाकू.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या, टाळ्या, जोरदार टाळ्या.
हॅलो,
हे गॉन केंबळे काकी out out, reverse
नाही नाही,
reverse reverse, Kemble काकी आउट.
केंबळे ताई तुम्ही चुकी केलात, आउट झालेला आहेत.
हा वैभवदा डान्स होऊन जाऊ द्या. विनर वैभवदा कुठे आहे?
सगळ्या महिलांचा डान्स, आपण सगळे, आपण पण सगळे.
हा चला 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 डीजे. <laughs> आता आपण जेवण वाढायला सुरुवात केली आहे, बघताय तुम्ही पंगत बसलेली आहे. या इथे मच्छी फ्राय आहे, इकडे कलेजी फ्राय. आता एक एक जण बसतायत बरोबर.
कुठे गायब झाला तो गणपत.
हा तुला उंच पाहिजे दगड, आईला बसता येत नाही मित्रांनो. एक काम कर, खुर्चीवर बस जा, खुर्चीवर बस जा, हातावर घेऊन खा जा. हे बघा, पहिले आपले महिला मंडळ जेवून घेणार आहे, मग आपण जेवणार आहोत. आता पंगत मस्त बसलेली आहे. एक नंबर फील येते मित्रांनो, एक नंबर म्हणजे एक नंबर फील येते.
हा आमचा व्हिडिओ कॅमेरा
शहरा ठिकाणी राहून वनभोजन करायचं म्हणजे काय मजा ओरच, जबरदस्त मित्रांनो. बघा सचिन, योगेश आणि प्रकाश दय तिकडे पके आहे. आपले जेवणामध्ये काय काय माहिती आहे? कोलंबीचा रस्सा, सुरमई फ्राय, कलेजी पेटा सुका, चिकन सुका आणि भात आहे. बघा सगळे बसलेले आहेत जेवायला. मस्त निसर्गाच्या सानिध्यात बघा कसलं वनभोजन चालू आहे. एक नंबर मित्रांनो, सुपर जबरदस्त मित्रांनो यार, एक नंबर. आम्ही गावी शाळेत असताना अशी वनभोजन करायचो, त्यानंतर वनभोजन हे खूप कमी झालं, पण एक नंबर वाटतंय आता मित्रांनो. पंगत बघा मित्रांनो एकदम फुल भरलेली आहे, सगळेजण आता पंक्तीला बसलेत. एक नंबर फील यार. हे जेवण कसं झालंय? सगळ्यांनी जोरात बोला एकदाच. कसं झालं जेवण? छान झालं वहिनी? चला फर्स्ट क्लास. पूर्ण पंगत भरली आपली बघा. तन्मय सुपर यार, सुपर. हे जेवण कसं झालंय? मस्त झालं, एक नंबर मित्रांनो. आता बघा, आता लेजंड बसले जेवायला. ए हॅलो, ओ लेजंड, लेजंड लक्ष कुठे आहे लेजंड?
आलं काय? आलं काय? आम्हाला ते वाढा तुम्ही इथं. एक ताटात अजून काय पडलंय नाही तरी बघा किती गडबड चालू आहे यांची. बघा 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 बघा.
असं नाही, गणपती बरोबर गौरी.
फायनली मित्रांनो आता लेजंड बघा जेवायला बसलेत.
ए विजय,
ते पण माईक वरती.
ए विजय, श्लोक, ए विजय, श्लोक म्हणजे उडाला उडाला.
जबरदस्त. आपले लेडीज लोक जेवून झाले.
ए कॅमेरा फोकस ऍक्शन.
हे बघा हे श्लोक. हा ऍक्शन. प्रमोदला श्लोक स्टार्ट.
नाही, रावणा रावणा तुझे राज्य गंभीर केले.
हा
अरे ऐकू दे, जाऊ दे ना दोन.
हा हा
परत रिपीट.
हा रिपीट रिपीट.
बोलू का गोल्या?
हा
परत बोल परत.
रावणा रावणा तुझे राज्य गंभीर केले, सीते सारखे रत्न. अरे काय यार?
भाई काय सीता सीता सगळ्या
आता आता सीता गंभीर झाल्या आता. हा करा आता.
टेन्शन मध्ये आल्या.
ए गौतम गंभीर झाला.
अरे सीता टेन्शन मध्ये आल्या.
हा हा
रावणा रावणा तुझे राज्य गंभीर केले, सीते सारखे रत्न चोरून नेले, सीते सारखे रत्न तुला पजेना, मला पुढे काही आठवत मला काही माहित नाही.
वा वा बुवा, वा वा बुवा,
बोला
रघुवीर समर्थ.
जय जय राम.
हे माहिती होतं, कुठे काय बोलायचं?
सगळे मस्त लाईन मध्ये बसलाय.
विजय घे, विजय.
मी दिसतो काय? मी दिसतो काय?
बहीण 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 एक व्हिडिओ करतो.
आपल्यालाही जसा काढला यांनी.
नाही परत काढू.
मी काढलेत, मी काढलेत.
विजय विजय.
बघा आमची पंगत बसलेली आहे. एक नंबर पंगत.
एन्जॉय केली तुम्ही, एन्जॉय केली का?
गावच्या मांडवात सगळे बसलोय असे आम्ही, पण शहरा ठिकाणी पहिल्यांदा पंक्तीत बसलाय ना. एक नंबर. आपण लोक गावी मांडवात बसलोय पण शहरा ठिकाणी पंगत पहिल्यांदा आपली.
मनात
एक नंबर काम, जबरदस्त मित्रांनो. बघा
एन्जॉय तुम्हाला काय वाटतं?
सुपर डुपर
बघा रे बघा रे.
नेक्स्ट लेवल फिलिंग्स आहेत.
गणपती तुझी सोंडवा कडी. काय करतोय? हा काय करतोय? गणपती तुझी सोंडवा कडी, सरस्वती तुझी नथ पाकडी, उंदिरा तुझे शेपुट गुंतले, मांजरा तुझे काम साधले.
पाकडी उंदरात माजरा
बोला सीताकांत स्मरण.
वा बुवा.
जय जय राम.
ऐका ऐका,
ए ऐका.
दारू रे दारू रे लय भारी दारू, होती ती पहिला धारे.
शबास शबास बुवा.
ओ दारू रे दारू रे लय भारी दारू, होती ती पहिल्या धारे.
रिची शबास.
ओके.
दुःखामध्ये पण पितो दारू, सुखामध्ये पण पितो दारू, दुःखामध्ये पण
हा.
एक
पितो दारू, सुखामध्ये पण पितो दारू.
कमाल.
हालता बी येईना डोलता बी येईना, हालता बी येईना डोलता बी येईना, तरी पण म्हणतो प्यायची प्यायची
शबास शबास बुवा. हलता भी येईना, डोलता भी येईना, दारू रे दारू
रे दारू रे
रे दारू रे
लय भारी
दारू
दारू रे.
दारू, होती ती पहिला धार.
अरे जी
शबास शबास.
ओ दारू रे दारू रे लय भारी दारू,
वारी दारू पहिल्या
दारू होती ती पहिले.
पहिला धारेची.
शबास बुवा.
एक नंबर.
शाबास बुवा.
एक नंबर.
चिवडा आणि शेव
ए, हा डोला डोला जरा डोला.
भारी चव, दारू संगे चिकन चिवडा आम्हाला त्याची हसता बी येईना रडता
ल येईना
रडता बी येईना,
हसता बी येईना,
हसता भी येईना,
रडता बी येईना,
तरी पण म्हणतो
दारू
प्यायची दारू रे दारू रे
दारू दारू.
लय
भारी दारू पहिली ती पहिल्या दारेची.
ती पहिला धार. ओ दारू रे दारू रे लय भारी दारू, ती पहिला धारेची.
दारू रे दारू रे लय भारी दारू रे पहिली ती पहिल्या दारूची. शबास.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षित नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेशाता.
रघुनायका मागणे हेची आता राम.
बोला बोला सीताकाचं स्मरण.
जय जय राम.